सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. महाराष्ट्राला काळिंबा फासणारी घटना, हृदयाला हेलावून टाकणारी घटना पुन्हा एकदा घाटकोपरमधील माता रमाबाई आंबेडकर नगरमध्ये घडलेली आहे. आरपीआयच्या तालुका अध्यक्ष भारतीताई गुरव यांना 3 तारखेला रात्री 10:30च्या सुमारामध्ये जीव घेणे, प्राण घेणे हल्ला झालेला आहे. अक्षरशः तुम्ही बघू शकता त्यांचा चेहरा, आता सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरती सुजन आहे आणि काळं वगैरे झालेलं आहे. त्यांचा हात बघा, त्यांच्या हाताची एक हड्डी फ्रॅक्चर झालेली आहे. काही अज्ञात व्यक्तीने जीव घेणे हल्ला केलेला आहे. रात्री 10:30 वाजता रिक्षाची वाट पाहत ही ताई त्या ठिकाणी थांबली होती. तिला राजावाडी हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. आरपीआयच्या तालुका अध्यक्ष जर आज सुरक्षित नाहीये तर सामान्य महिला या महाराष्ट्रामध्ये, या घाटकोपरमध्ये, या रमाबाई आंबेडकर नगरामध्ये सुरक्षित आहे का, हा प्रश्न उरलेला आहे. कायदा आणि सुव्यवस्था आणि पोलीस प्रशासन 4 तारखेला गुन्हा नोंदवला आहे.
याचा धाक नाही.
भारतीय दंड संहिता 326, 324, 323, 504, 427 आणि 34 या कलमा अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. पंतनगर पोलीस चौकीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक करा, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन तर उभे करूच. आज लाज वाटते या ताईचा चेहरा पाहून, अंगातलं रक्त सळसळ करतं आणि तुमचं रक्त जर अजून सुद्धा सळसळ करत नसेल तर तुम्ही घरामध्ये हातामध्ये बांगड्या भरून बसा आणि मी या ताईच्या पाठी खंबीरपणे उभं राहणार आहे. आंबेडकरी समाजाला मी आव्हान करतो की घरात बसून नका राहू, खास करून महिलांना महिला सुरक्षतेसाठी या ताईच्या पाठी खंबीरपणे उभे राहा.
माझी बहीण भारती गुरव हिच्यावर झालेल्या हल्ल्याचा मी जाहीर निषेध करते व तिला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी मी पोलिसात नम्र विनंती करते.